जय श्रीकृष्ण मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाच श्लोकांचे मराठीमधला अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेणार आहोत. आणि तरी देखील तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील भगवान श्री रामांविषयी किंवा भगवान श्रीकृष्णांविषयी तर ते तुम्ही मला विचारू शकतात कमेंट बॉक्समध्ये. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी नक्कीच देईल माझ्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तर आपण त्याआधी ही काही महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे भगवान श्रीकृष्णांविषयी पण, राधाराणीविषयी पण, गोपिकांविषयी पण आणि भगवान श्रीरामांविषयी पण. तरी देखील तुम्हाला काही विचारायचं असेल तर ते तुम्ही मला विचारू शकता आणि ते जर व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते तुम्ही पाहू शकता. आणि माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या आपण श्लोकाचा मराठीमधला अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात आणि पुढेही काही श्लोक आहेत त्याचाही मराठीमधला अर्थ व तात्पर्य जाणून घेऊयात. त्याच्या श्लोकाचा असा अर्थ आहे, त्या ठिकाणी दोन्ही पक्षांकडील सैन्यांमध्ये आपले वाढ वाल वाडवडील, आजे, शिक्षक, मा मामे, भाऊ, पुत्र, नातवंड, मित्र तसेच सासरे आणि हितचिंतक अर्जुनाना अर्जुनाने पाहिले. तर याचं तात्पर्य आपण जाणून घेऊयात. अर्जुनाने रणांगणावर आपले सर्व नातेवाईक पाहिले. त्याने भूरिश्रवासारख्या आपल्या वडिलां वडिलांच्या समवयस्क व्यक्तींना, पितामह भीष्म आणि सोमदत्त, द्रोणाचार्य आणि कृपाचार्य यांच्यासारखे गुरु, शल्य आणि शकुनी यांच्यासारखे मामा, दुर्योधनासारखे भाऊ, लक्ष्मणासारखे पुत्र, अश्वत्थामासारखे मित्र, कृतवर कृतवर्मासारखे हितचिंतक इत्यादी सर्व व्यक्तींना पाहिले. त्याने सैन्यात उपस्थित असलेल्या आपल्या मित्रांनाही पाहिले. तर हा झाले हे झाले याचं तात्पर्य अर्थ मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि पुढील श्लोकाचा पण आपण मराठीमधला अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, या प्रकारे युद्ध करण्या करण्याच्या इच्छेने प्रेरित झालेल्या माझ्या नातेवाईकांना आणि मित्रांना पाहून माझ्या शरीराच्या सर्व अवयवांना कंप सुटला आहे आणि माझे मुख कोरडे पडले आहे. तर हा झाला याचा अर्थ. आता आपण याचं तात्पर्य जाणून घेऊयात. भगवंतांवर ज्या व्यक्तींची प्रामाणिक भक्ती आहे त्या व्यक्तींच्या ठाई देवी देवता आणि सत्पुरुषांच्या ठिकाणी आढळणारे सर्व सद्गुण सद्गुण आढळतात. पण जो भग जो अभक्त आहे तो भौतिकदृष्ट्या शिक्षण आणि संस्कृती यांद्वारे कितीही प्रगत झा असला तरी त्याच्याकडे दैवी सद्गुणांचा अभावच असतो. अर्जुनाने तेव्हा आपापसात युद्ध करण्या करण्याच्या इच्छेने प्रेरित होणा हो होऊन युद्धभूमीवर असलेल्या आपल्या मित्रांना, सगळे सोयऱ्यांना आणि नातेवाईकांना पाहिले तेव्हा तो त्यांच्याविषयीचे करु करुणेने अत्यंत व्याकुळ झाला. आपल्या ना आपल्या सैनिकांविषयी तर त्याला पूर्ण पूर्वीपासूनच सह सहानुभूती होती आणि आता विरुद्ध पक्षांकडील सैनिकांचा अटळ मृत्यू पाहून त्याला त्यांच्याविषयी करुणा वाटली. कारण अर्जुनाला माहिती आहे की माझ्या पक्षात श्रीकृष्ण आहेत, त्यामुळे पुढील पक्षात जो कोणी सैनिक असेल किंवा जे कोणी असेल त्यांचा मृत्यू हा अटळ आहे. त्यामुळे त्याला इथे कारण पुढील पक्षात देखील त्यांचे नातेवाईक नातेवाईकच आहेत, त्यामुळे त्यांना अर्जुनाला त्यांच्या नातेवाईकांविषयी करुणा वाटते, कारण त्यांचा मृत्यू हा अटळ आहे. कारण अर्जुनाच्या पक्षात भगवान श्रीकृष्ण आहेत आणि ज्या पक्षात भगवान श्रीकृष्ण असतात तो पक्ष कधीही अपराजित होऊ पराजित होऊ शकत नाही असं सांगण्यात आलेलं आहे इथे. या प्रकारे विचार करीत असताना त्याचा सर्व अवयवांना कंप सुटला आणि तोंड कोरडे पडले. त्यांची युद्ध करण्याची उत्सुकता पाहून तो काहीसा आश्चर्यचकित झाला होता. वास्तूत संपूर्ण समाज आणि अगदी अर्जुना अर्जुनाचे रक्ताचे नातेवाईकही त्याच्याशी लढाईसाठी सिद्ध झाले होते. या ठिकाणी उल्लेख केला नसला तरी एखादा स एखादा सहज कल्पनेने समजू शकेल की केवळ अर्जुनाच्या अवयवांचा कंप सुटत होता आणि मुख कोरडे पडत होते एवढेच नव्हे, तर तो करुणेने अश्रूसुद्धा ढाळत होता. ही लक्षणे अर्जुनाच्या दुर्बलतेमुळे नव्हती, तर भगवंतांच्या शुद्ध भक्तांच्या ठिकाणी आढळणाऱ्या सहजतेमुळे होती. म्हणून असे म्हटले आहे की, तर आपण याचं पुढे जे तात्पर्य आहे ते जाणून घेऊयात. ज्याला पुरुषोत्तम श्री भगवान त्यांच्याविषयी दृढ भक्ती आहे त्याच्या ठिकाणी देव देवतांमध्ये आढळणारे सर्व सद्गुण असतात. पण जो भ पण जो भगवंत भक्त नाही यांच्याकडे अर्थहीन भौतिक पात्रता असते. याचे कारण म्हणजे जो मानसिक मानसिक स्तरावर अडकून पडलेल्या मोहम मोहमायिक भौतिक शक्तीकडे निश्चितपणे आकर्षित जातो. तर आता आपण पुढील श्लोकाचा मराठीमधला अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. माझ्या संपूर्ण शरीराला कंप सुटला आहे. माझ्या शरीरावर रोमांच उभे राहिले आहे. हातातून हातातून धनुष्य गळू लागले आहे आणि त्वचेचा दाह झाला दाह होत आहे. तर हा झाला याचा अर्थ. आपण याचं तात्पर्य जाणून घेऊयात. शरीराच्या दोन प्रकारचे कंप होऊ शकते आणि रोमांचही शरीरावर दोन प्रकारे उभे राहू शकतात. अशा घटना एकतर आध्यात्मिक भाव भावोत्कटामुळे होऊ शकतात किंवा भौतिक परिस्थितीमधील अतिभयामुळे होऊ शकतात.
दिव्य साक्षात्कारामध्ये मुळीच भीती नसते. या परिस्थितीत अर्जुनाची लक्षणे ही जीवितहानीच्या भौतिक भौतिक भ्यामुळे होती भ्यामुळे प्रकट झाली होती. इतर लक्षणांवरून हे स्पष्टपणे कळून आले. तो इतका अधीर झाला होता की त्याने प्र प्रसिद्ध गां गांडीव धनुष्य हाताच्या हा त्याच्या हातातून गळून पडले आणि अंतःकरणात दाह होत असल्यामुळे त्याला आपल्या त्वचेचाही दाह होत असे दो दाह होत आहे असे वाटू लागले. जीवनाविषयीच्या भौतिक संकल्पनेमुळे अथवा देहामुक्तीमुळे या सर्व गोष्टी घडतात. तर हे झालं याचं तात्पर्य. आता ह्याचं खूप मोठं मोठं जे तात्पर्य आहे तेही आपण जाणून घेऊया. त्याआधी आपण एका श्लोकाचा मराठीमधला अर्थ व त्याचं पुढील जे तात्पर्य होईल ते जाणून घेऊयात. तात्पर्य थोडंसं मोठं आहे तरी आपण ते जर समजून घेतलं कशा प्रकारे ते आहे तर ते आपल्याला लगेच समजतं. पण जर आपण त्याच्याकडे लक्ष दिलं नाही तर त्याचा एकही शब्द आपल्याला समजणार नाही. त्यामुळे पूर्ण लक्ष देऊन ऐका. मला येथे यापुढे थोडा वेळसुद्धा उभे राह राहणे शक्य नाही असा अर्जुन श्रीकृष्णांना सांगतोय. मला स्वतःचाच विसर पड पडत चालला आहे आणि माझे मन चक्रावून गेले आहे. हे केशव, आता इथे भगवान श्रीकृष्णांना केशव असे संबोधण्यात आलेले आहे. हे केशव, हे कृष्ण, मला केवळ विपरीत घडण्याचीच लक्षणे दिसत आहेत. असं अर्जुन श्रीकृष्णांना सांगतोय की मला इथे फक्त विपरीत असं काही घडेल याचीच लक्षणे इथे दिसत आहेत. तर आता आपण याचं तात्पर्य जाणून घेऊयात. अर्जुनाचे धैर्य नाहीसे झाल्यामुळे तो युद्धभूमीवर उभा राहू शकत नव्हता आणि मनाच्या या प्रकारच्या दुबळेपणामुळे त्याला स्वतःचाच विसर पडला होता. भौतिक गोष्टींवरून भौतिक गोष्टींवरून आत्यंतिक आसक्ती मनुष्याला या गोंधळा गोंधळलेल्या अवस्थेत टाकते. ज्या व्यक्तींवर भौतिक परिस्थितीचा आंतिक प्रभाव झालेला असतो त्या व्यक्तीमध्ये या प्रकारचे भय आणि मानसिक असंतुलन आढळून येते. अर्जुनाला रणभूमीमध्ये विपरीत अशा दु दुविक्रमी घटनांचा दिसत होत्या आणि यामुळे शत्रूवर विजय विजय मिळवूनही तो आनंदी होणार नव्हता. निमित्ताने विष विपरीततानी हे शब्द महत्त्वपूर्ण आहे. जेव्हा मनुष्याला आपल्या अपेक्षा निष्फळच हो होणार आहेत असे दिसून येते तेव्हा तो विचार करतो, मी येथे अस असण्याचे कारण काय? प्रत्येकाला स्वतःमध्ये आणि स्वतःच्या स्वतःच्या कल्याणामध्येच आस्था असते, परमात्मांविषयी कोणालाच आस्था नसते. श्रीकृष्णांच्या इच्छेनुसारच अर्जुन स्वतःच्या वास्तविक स्वार्थाविषयी अज्ञान दाखवित होता. एखाद्याचा वास्तविक स्वार्थ श्री विष्णू किंवा श्रीकृष्ण यांच्यामध्ये आहे. बुद्ध जीवाला या याचा विसर पडतो आणि म्हणूनच त्याला भौतिक दुःखे भोगावी लागतात. अर्जुनाला वाटते की युद्धातील विजय केवळ आपल्या शोकालाच कारणीभूत ठरेल, कारण युद्धात जरी अर्जुनाचा विजय झाला तरी त्याचे नातेवाईकच त्या विजयात मारले जाणार आहेत. कारण अर्जुनाचे हे युद्ध दुर्योधनासोबत चालू आहे आणि दुर्योधन हा त्याचा नातेवाईकच आहे, म्हणजे त्यांचा भाऊच आहे, चुलत भाऊच आहे. त्यामुळे अर्जुनाला असं वाटते मी जिंकलो काय आणि माझा भाऊ जिंकलो काय जिंकला काय, पण कोणाचा तरी हानी होणारच आहे, कोणाचा तरी मृत्यू होणारच आहे. आणि आता अर्जुनाच्या पक्वा पक्षात भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यामुळे अर्जुनाला असं माहिती आहे की आता दुर्योधनाचा मृत्यू हा अटळ आहे, कारण भगवान श्रीकृष्ण ज्या पक्षात असतात तो पक्ष कधीच पराजित होऊ शकत नाही, म्हणजे त्या पक्षाची कधी हार होऊ शकत नाही. त्यामुळे अर्जुनाला माहीत आहे की आता दुर्योधनाची हारही निश्चित आहे आणि दुर्योधनाचा मृत्यू हा अटळ आहे. आणि दुर्योधनाच्या पक्षात जे काही अर्जुनाचे नातेवाईक आहेत, दुर्योधनाचे जे सैनिक आहेत त्यांचाही मृत्यू अटळ आहे. त्यामुळे येथे अर्जुनाला थोडीशी सहानुभूती वाटते त्यांच्या नातेवाईकांविषयी आणि दुर्योधनाच्या सैनिकांविषयी, आणि त्याला स्वतःच्या सैनिकाविषयी सहानुभूती वाटण्याचा काही प्रश्नच नाही, कारण त्यांच्या सैनिकांमध्ये आता भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यामुळे त्यांचे हार तर होणारच नाही आहे. पण त्याला असं वाटतंय की हे युद्ध होऊ नये म्हणूनच तिथे अर्जुन दुबळा पडतोय. भगवा भगवान श्रीकृष्ण त्याला पुढे काही जे सांगणार आहेत ते आपण माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉन पण नक्कीच प्रेस करा. आणि हां, जर तुम्हाला काही विचारायचं असेल श्रीकृष्णांविषयी किंवा श्रीरामांविषयी तर ते तुम्ही मला विचारू शकता, किंवा यातला एखादा शब्द तुम्हाला कळला नसेल त्या शब्दाचा अर्थ काय तो जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर तो, तो तुम्ही मला तो शब्द पण विचारू शकता, त्याचा अर्थ मी तुम्हाला नक्कीच सांगेन. तर भेटूयात माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम, जय श्रीकृष्णा.